हॅलो फ्रेंड्स, आज आपण एक आगळं वेगळं रक्षाबंधन बघणार आहोत. तर हे जिथं मुलं आहेत ना, यांनासुद्धा बहीण नाही आहे आणि या मुलीला भाऊ नाही आहे. त्यामुळेच आम्ही विचार केला की चला अगदी सामूहिक असं रक्षाबंधन करूया. तर आम्ही गार्डनमध्ये ह्या चारी भावंडांना या छानशा लहानशा असं मस्त बहिणी राखी बांधलेली आहे. आणि आज ही काळाची गरज आहे. प्रत्येक ठिकाणी आपण बघतो की एकच अपत्य असल्यामुळे कधी बहीण नसते तर कधी भाऊ नसतो बहिणीला. तर अशा वेळी आपणच पुढाकार घ्यायचा आणि आपल्या मुलांना बहिणीकडे राखी बांधायला पाठवायचं एखाद्या, आणि त्याही बहिणीला भाऊ मिळेल आणि त्याही भावाला बहीण मिळेल. आणि बऱ्याचदा असं होतं की गावाकडे चुलत बहीण असते, चुलत भावंडं देखील असतात, पण नोकरीनिमित्ताने आपण मुंबईसारख्या शहरामध्ये किंवा इतर ठिकाणीसुद्धा आपण जातो, तर त्यावेळेस आपल्याला कोणी नसतं या ठिकाणी. ते लोकही आपल्याकडे इतक्या लांब येऊ शकत नाही किंवा आपण पण इतक्या लांब जाऊ शकत नाही. तर अशा वेळेस आपण आपल्या मुलांना संस्कार रुजवण्यासाठी हे नक्कीच करावे. त्यामुळे भावा-बहिणीचे नाते देखील आपल्या मुलांना नक्कीच कळतील. तरी सामूहिक रक्षाबंधनाची आयडिया तुम्हाला कशी वाटली? जर आवडली असेल तर प्लीज मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. तर फ्रेंड्स, व्हिडिओ पूर्ण बघा, कुठे स्किप करू नका. आणि या लहान मुलांसाठी तरी या व्हिडिओला तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
Smile smile
smile कर बच्चा.
लकी.
आज का रक्षाबंधन गार्डन में.
और एक नहीं है। यही अच्छा, ये सब गार्डन में ही करो, घर पे कोई झंझट नहीं।
घर पे नहीं.
मम्मी नहीं आई अभी तक। मेरा पूरा भीग ही जा रहा है मेरा।
चलो चलो बेटा, अनिशा बांधो राखी.
चलो आ जाओ।
आंटी मुझे भी मार।
भीम वाला ठीक है,
सबको कुछ कुछ चाहिए अलग अलग.
मैं पूरा पसीना भीग जाऊं। फिर हम स्पाइडरमैन। अयो मुझे भीम।
तुम्हें मोती वाला और इसे डोरेमोन।
अनिशा, अनिशा चल इधर आ जा बेटा.
ओके
अनिशा इधर आ जा.
ये
तुम राखी बांधने वाले हो ना, तुम थोड़ा सा इधर बैठो, आप इधर बैठो, थोड़ा सा दूर दूर बसा, थोड़ा सा.
आंटी हम पूरा पसीने
रुको रुको, ये कृष्णा डोरेमोन वाला।
तुम्हें छोटा भी ना ये।
दिया जा रहा है भाभी ना, ये हवा आ गई बहुत ही, बार बार हवा आ रही।
हाँ हाँ
एक एक दिन ये इधर आ जाओ।
ये लो, पहले ना हाथ का टीका दे दो सबको, टीका ये, हाँ ये कृष्णा को टीका
वापिस
हाँ लग।
आज थोड़ा सा टीका दे दो।
दिया गया, जान दो बाद में लगा के घुमा लेना।
ये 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 चावल, हाँ ये चावल चावल ले लो, थोड़ा सा ले ले, दे दो थोड़ा सा ले दे चावल,
अरे छोड़ लेंगे रे पागल। आंटी ठीक है, उसने कितना लगा दिया।
स्माइल कर बेटा।
चावल ले लो।
लकी लाइन बस थोड़ा,
कहाँ चला गया बुला
तुम बैठो
मैंने तो दो दोनों छुट्टी एक दूसरे से फिर तो देंगे।
ये लो, आरती आरती करो करो आरती करो,
ये बर्थडे में आएगा। आंटी डर लग रहा है आंटी, इसको बर्थडे में ना भैया
कुछ नहीं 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 दे उसको उसको
आरती करो, आरती हाथ में लेके करो आरती।
आरती ले, नहीं डर नहीं डर, ये
डर लग रहा है मुझे।
हाँ नहीं, दोनों हाथ से पकड़ो।
करो, ये हाँ ये करो, आरती करो।
ऐसे
तुम भी स्माइल करो बेटा।
स्माइल कर बेटा।
और थोड़ा हाथ फिर रखो, रखो हाथ रखो, हाँ तुम्हारा हाथ रखो,
लकी, नहीं बस बेटा
ये ले लो।
डोरेमोन मैं
अनीसा इधर देख, बांधो राखी बांधो उसके हाथ में, देखो इधर।
मैं बांध देती हूँ फिर वीडियो कर।
ये क्या है
कृष्णा देखो इधर,
देखो এবার এবার তুমি ये ये ধরো আর এটা पोज दो।
स्पाइडरमैन
देखो इधर, इधर देखो।
ए ए आंटी आंटी की तरफ देखो,
अनीसा देख बेटा, अच्छे से रखो मुंह,
स्माइल करो।
स्माइल करो।
ये मैं तो पूरा पसीने भेजा, मैं नहा भी लिया, नहाना भी नहीं पड़ेगा।
अब ये अरे ये थोड़ा पीछे दे दो, तब खिलाओ उसको।
उसको
हाँ मीठा खिलाओ।
अरे ठीक है,
अरे नहीं,
हाथ गंदा हो जाएगा उसका।
तुम्हारी भैया नटखट बहन है।
हाँ नटखट मतलब।
सुपर नटखट, सुपर नटखट। नाम मुठ मत
ये लो तुम भी इसको लाओ, टीका दे दो पहले।
इधर इधर
हाँ
काय रे बेटा,
चाची बारिश होती है ना तो मजा में।
रखो,
तेरे को गंदा वाला बांध।
रुको रुको,
मेरा भाई यहाँ पे है, वो यू पी लखनऊ
सीधा
आरती करो,
में।
करना।
आरती करो
हमारे इधर है जलगांव धुलिया, दूर से कोई नहीं आता है।
हाँ
मम्मा कर ना तू।
ना, ऐसा बात नहीं है, नहीं ना ये
मेरा तो दो दिन लग जाता है।
हमको आठ घंटा या नौ घंटा लगता है आने में।
करो।
मम्मा तुम्हारे फोन में क्यों लाई रखो।
और ठीक है, ये स्पाइडरमैन वाला है ना, बांधो। रुको रुको रुको,
आहे
बेचारी के पसीना आ गया इतने
बीस का है ये.
हम्म
भाई बांधते बांधते।
ये मेरा है.
आज तुम्हें चॉकलेट नहीं चाहिए? थोड़ा सा भी?
नहीं नहीं, बिल्कुल नहीं.
वो खाता ही नहीं अभी चॉकलेट.
नहीं, लेकिन थोड़ा खाना चाहिए.
थोड़ा
थोड़ा तोंड गोड कर बेटा, लकी तोंड गोड कर थोड़ा सा, मुंह मीठा करना चाहिए बेटा थोड़ा सा.
है ना, ये लो थोड़ा सा ले लो. अरे ये ये
इसको दे चॉकलेट दे उसको, आपण आणेल चॉकलेट दे त्याला, तिला आपले पण
ये चॉकलेट
ये मुझे दे दो.
दे ना.
और चॉकलेट नहीं चाहिए.
अरे आपले दे ना तिला, उजव्या हाताने दे, राईट हँडने दे.
नहीं दे दो थोड़ा
ये भी ले लो. नहीं, तेरे नहीं है.
चॉकलेट. अच्छा फिर आरती करो.
अशा प्रकारे दुपारून आमचं इथे रक्षाबंधन मस्तपैकी साजरं झालेलं आहे. तुम्हाला कसं वाटलं? जर आवडलं असेल तर मला प्लीज कमेंट करा आणि मला सांगा की आयडिया भन्नाट आहे का नाही. आज माझा लकी सगळीकडे जाऊन राखी बांधून आलेला आहे. तुम्ही बघा त्याच्या हातावर किती राख्या झालेल्या आहेत. तर ज्या कोणी त्याच्या ओळखीच्या किंवा मानलेल्या बहिणी असेल त्याच्याकडून त्याने पूर्ण राख्या बांधून घेतलेल्या आहेत. हौशीने अगदी हे सर्व केलेलं आहे. आणि मला म्हणतो कसा की आई मा काकांची मुलगी त्याची म्हणजे धीराची मुलगी माझ्या सिद्धी नाव आहे तिचं, आई तिच्या वाटची पण राखी मला तूच बांधून दे, म्हणून मी देखील त्याला आज ही राखी बांधलेली आहे. तुम्ही जेवढे चांगले संस्कार तुमच्या मुलांमध्ये रुजवाल तेवढेच ते मुलं ॲक्सेप्ट करतील आणि ही आज काळाची गरज आहे. Please like, share and subscribe.